नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आपण आपल्या चॅनलवरती गाड्यांचा स्टॉक घेऊन आलो. व्हिडिओ कंटिन्यू पहा. मारुती हुंडाईवाल्यांची I ten गाडी आहे, ॲटो बटन स्टार्टमध्ये गाडी आहे. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, स्पोर्टमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग झालेलं एक लाख सात हजार किलोमीटर झालेलं आहे. गाडी टायर गाडीला पंच्याऐंशी ते नव्वद टक्केमध्ये आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रिव्हर्स रिव्हर्स सेन्सर गाडीला आहे. गाडीचे चारही पॉवर विंडो आहेत, सेंट्रल लॉक सिस्टम आहे, ॲटो मिरर गाडीला आहे, चिल्ड ए सीमध्ये गाडी आहे, टायर ॲडजस्टेबल गाडीला आहेत. गाडीची प्राईस तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये केलेले आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे एक्क्याण्णव तीस एकोणतीस डबल झिरो झिरो एक नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला सर्व गाडीचे डिटेल्स भेटून जातील. प्रत्येक गाडीचे वेगवेगळे नंबर आहेत, तर तुम्हाला जी गाडी आवडली असेल त्या गाडीच्या खाली नंबर असेल त्याच नंबरशी तुम्ही संपर्क करा, तुम्हाला सर्व डिटेल्स भेटून जातील. मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला रोज डेली सकाळी आठ वाजता पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट आपल्याला गाडी असणार आहे ओमनी गाडी आहे, दोन हजार अकराचं मॉडेल आहे, पाचव्या महिन्यातील पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे, एम एच झिरो नाईनमध्ये गाडी असणार आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. चारी टायर गाडीला सत्तर टक्केमध्ये आहेत. एक लाख नव्वद हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. निगोशिएबल असणार आहे, याच्यामध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस अठ्ठावन्न वीस पंच्याहत्तर नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही सरांच्याकडून कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. गाडीची प्राईस तुम्ही चेक करू शकताय. मित्रांनो, प्रत्येक गाड्या जे तुम्ही खरेदी करत असतात तर नक्कीच तुम्ही स्वतः तिथं जाऊन चेक करा, व्हेरीफाय करा, मगच तुमच्या गाडीचा व्यवहार करा. ऑनलाईन कोणालाही पैसे देऊ नका, याच्यामध्ये फसवणूक केली जाऊ शकत असते. तर नक्कीच तुम्ही स्वतः जाऊन चेक करा, टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि मगच गाडी खरेदी करू शकताय. अशाच पद्धती व्हिडिओ तुम्हाला रोज डेली सकाळी आठ वाजता पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. न चुकता आपल्या चॅनलवरती आपण एक व्हिडिओ अपलोड करत असतो, तर नक्कीच चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. यासोबतच तुम्ही गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयी सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की तुम्ही तिथे जॉईन होऊ शकताय. वॅगनार गाडी आहे एल एक्स आयमध्ये, दोन हजार अकराचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये, रनिंग झालेलं आहे एक लाख चौदा हजार पाचशे किलोमीटर झालेलं आहे. गाडी गाडीला फ्रंट दोन टायर आहेत, नवीन बसवलेले आहेत. इन्शुरन्स मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत व्हॅलिड आहे. एम एच बारामध्ये गाडी असणार आहे. लोकेशन याचं असणार आहे इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. दोन लाख सदुसष्ट हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. स सायलेंटली गाडीमध्ये निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो दोन ऐंशी नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल सरांच्याकडून कॉल करून डिटेल्स तुम्ही घेऊ शकताय, गाडी खरेदी करू शकताय. अल्टो के टेन गाडी आहे, दोन हजार बाराचं मॉडेल, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी गोल्डन कलरमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे, गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. एक लाख पासष्ट हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे.
कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद शहाऐंशी तेरा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकताय. दोन हजार बारा मॉडेलची अल्टो के टेन आहे, बघू शकताय तुम्ही. नेक्स्ट गाडी असणार आहे, नेक्स्ट आपल्याकडं अल्टो के टेनच आहे, दोन हजार दहा मॉडेलची. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. कॉप कॉपर कलरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीला व्हॅलिड आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. एक लाख पन्नास हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. गाडीमध्ये निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद शहाऐंशी तेरा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय आणि तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. स्वतः गाडी टेस्ट ड्राईव्ह करा, मगच गाडी खरेदी करा. ऑनलाईन व्यवहार करू नका. मारुती सुझुकी वाल्यांची अल्टो गाडी अल्टो आठशे एल एक्स आयमध्ये आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. चौसष्ट हजार किलोमीटर गाडीचा रनिंग झालेलं आहे. चारी टायर गाडीला नवीन आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख वीस हजार रुपये. निगोशिएबल असणार आहे, याच्यामध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट आणि लोकेशन असणार इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय आणि तुमच्या गाडीचा व्यवहार करून घेऊ शकताय. अजून तुम्हाला कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. नेक्स्ट आपल्याकडे मारुती सुझुकी वाल्यांची स्विफ्ट गाडी आहे. स्विफ्ट व्ही डी आहे. दोन हजार अकराचं मॉडेल आहे. त्र्याऐंशी हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. सेकंड की अवेलेबल आहे. टायर ऐंशी टक्केमध्ये आहेत. विथ मॅगव्हील आहेत गाडीला. इन्शुरन्स याचा व्हॅलिड आहे सहा महिने. याचा नंबर असणार रजिस्ट्रेशन नंबर आहे एम एच बारा जी व्ही बावीस एकोणसाठ नंबर आहे. तीन लाख वीस हजार रुपये गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केलं चॅनलला सबस्क्राईब करा. जाता आता मित्रांनो व्हिडिओला लाईक तरी करा. अशा पद्धती व्हिडिओ डेली रोज सकाळी न चुकता आपण चाल आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांना फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना भेटून जाईल. बऱ्याच सबस्क्राईबने आपल्याला कमेंटनुसार आपण व्हिडिओ तयार केलेला आहे. ज्यांनी कमेंटनुसार कोणती गाडी हवी असेल ती अवेलेबल असेल तर आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करत असतो. सबस्क्रायबर आणि नवीन व्ह्युअर्स आहेत ते आपल्याला बरेच कमेंट करत असतात, त्यांच्यानुसार आपण व्हिडिओ अपलोड करत असतो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धती व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.